लाँग मार्च आपल्या आम अम्रवन बुद्धविहार या ठिकाणी आलेला आहे या ठिकाणी उपस्थित वंदनीय मित्रगण माझ्या खांद्याला खांद्या लावून माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे या लॉग मार्चमध्ये समाजभूषण भीमराव हत्ती साहेब परभणीचे पहिले बौद्ध महापौर रविभाऊ सोनकांबळे सह्याद्री आवाज सुधीर साळवे सिद्धार्थजी भराडे प्रदीप भाऊ वावळे सचिन पाचपुंजे आमचं सर्व तरुण मित्रमंडळ सर्व माझ्या महिला सर्वच आणि आज सर्वप्रथम मी आपल्या सेलूच्या सर्व भीमसैनिकांचं अभिवादन अभिनंदन करतो की आपण या ठिकाणी आमच्या सर्वांसाठी इथं जेवणाची व्यवस्था केली राहण्याची व्यवस्था केली त्याबद्दल मी सेरूच्या सर्व भीमसैनिकाचे हार्दिक अभिनंदन करतो बांधवांनो सतरा तारखेला आम्ही लॉंग मार्च काढला होता चौथा दिवस आहे तुम्हाला सर्वांना दहा तारखेची घटना माहीत आहे दहा तारखेला आपल्या परभणीमध्ये एक व्यक्तीने आमच्या संविधानाची विटंबना केली विटंबना केल्यानंतर जे काही घडलं परभणीमध्ये त्यामध्ये आपले दोन माणसं आमचा सोमनाथ सूर्यवंशी जो की संविधानाच्या सन्मानार्थ आंदोलनामध्ये येऊन बसून आंदोलन करत होता आणि पोलीसवाल्याच्या अत्याचाराची शूटिंग करत होता त्याच कारणाने त्याला उचललं बेदम मारलं आणि शेवटी एवढं मारले की त्या सोमनाथचा जीव गेला परभणीमध्ये सहा दिवसा जे घडलं त्या सहा दिवसामध्ये असं आंदोलन परभणीमध्ये कधी झालं नाही ज्या आंदोलनामध्ये आंबेडकरी समाज जो की संविधानाच्या मार्गाने चालतो शांततेच्या मार्गाने चालतो त्या समाजाच्या आंदोलनाला गालबोट लावण्या लावल्या गेलं शंभर दीडशे जणांची टोळगा परभणीच्या मुख्य मार्केटमध्ये घुसला तोडफोड केली तोंडाला रुमाला बांधलेले तोंडाला माकड टोप्या घातलेले अशा लोकांनी तोडफोड केली आणि संध्याकाळी पोलिसवाल्यांनी कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली आमच्या पंधरा पंधरा वर्षाच्या मुलीला उचललं केस धरून घराच्या बाहेर काढलं आमच्या भाई सलाभाई बनवते केस धरून पोलीस स्टेशनला ओढत ओढत नेलं आमच्या मुलांना मारहाण केली घाण घाण शिवाय दिल्या बाबासाहेबांच्या घोषणा द्यायला लावल्या दे आता बाबासाहेबांच्या घोषणा अकरा वाजता घरात घुसणारे पोलीसवाले यांनी आपल्या तरुणांना एकतीस तरुणांना एवढं बेदम मारलं एवढं बेरम मारलं की त्याच्यामध्ये आपला सोमनाथ सूर्यवंशीचा जीव गेला आमच्या वत्सलाबाई मानव त्याच्या अंगावर घालून चढणारे त्या एन्जिओ प्लास्टिक झालेल्या बाईला एवढं मारलं आणि नंतर उड्या मारायला लावल्या त्या महिलेला लघवीसाठी जायचं होतं ती म्हणली मला बाथरूम जाऊ देवाल्यांनी बाथरूमला सुद्धा तिला जाऊ दिलं नाही मग एवढा भयानक अत्याचार पोलिसांनी आपल्या समाजावर केला बनवून लोकनेते विजय वाकोडे बाबा या परभणीला शांत करण्याचे काम करत असताना त्यांनी स्वतः डोळ्यांनी पाहिलं की माझ्या समाजावर जो अन्य अत्याचार व्हायला आहे हा चुकीचा आहे सोमनाथ गेला आमच्या घरात घुसून आमच्या बैलाला मारलं आमच्या लहान लहान मुलीला मारलं वाकोडे साहेबाच्या चाळीस वर्षाच्या संघर्षामध्ये चळवळीमध्ये असं कधीही झालं नाही त्यांनी कधी पाहिलं नव्हतं आणि ते बघू लागले की माझ्या समोर जेव्हा मी इथं तरभणीमध्ये शांतता प्रस्थापित करायलो तिथं हे पोलिसवाले माझ्या समाजावर एवढा मोठा अन्याय अत्याचार करायलेत आणि ज्या दिवशी अकरा सोळा तारखेला पंधरा तारखेला सोमनाथ गेला सकाळी फोन आला आयजीचा ते लवकर सिव्हिलला जा इथं थांबान काही जर परिस्थिती बिघडली तर मी तुम्हाला सगळ्यात पहिले तुम्हाला अटक करणार चहा पिऊन त्या दवाखान्यात जाऊन बसले बसल्या फक्त चहा पिलेला माणूस सकाळी सात ला, ला संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सोमनाथची बॉडी संभाजीनगरला पाठवेपर्यंत पर्यंत इथं बसून होता दुपारी चार वाजता थोडी खिचडी खाऊन सात गोळ्या खाल्ल्या त्यांनी संध्याकाळी नंतर गौतम नगरला मिटिंग झाली दुसऱ्या दिवशी मोर्चा काढायचं था ठरवलं मोर्चा निघाला आणि त्या मोर्चातच त्यांना थोडं श्वास घ्यायला त्रास सुरू झाला मी विचारलं काय झालं काम थांबल काय नाही म्हणे तू, तू काय कर मोर्चाचं पुढे जाऊन थांब मी येतो मागे म्हणलं काय का नाही काय दुख मग तिथून मोर्चातून आम्ही त्या ग्राउंडवर गेलो मग स्टेजवर वडील नव्हते मग त्यांच्या सहकार्याला फोन लावला काय पिताजी कुछ नाही बोले दवाखाने नाही म्हणले वडिलांना चार दिवसापासून त्रास होऊ लागला त्यांना म्हणलो तुम्ही आराम करा त्यांना गोळी दिली ती गोळी सुद्धा खाल्ली नाही ते वापस आंदोलनामध्ये आले आणि ते आंदोलनामध्ये सोमनाथची बॉडी येईपर्यंत आणि तिथून सोमनाथची बॉडी अंत्ययात्रा निघेपर्यंत तिथं ते आंदोलनापूर्वी थांबले वातावरण शांत ठेवण्याचं काम केलं आणि नंतर सोमनाथची बॉडी तिकडे अंधयात्रेला गेल्यानंतर तिथे एका जागी बसले म्हणजे काय झालं काय नाही म्हणे ते शिवाजी चौकामध्ये दोघं तिघं आपले पोरं जरा धिंगाणा करेल गोवनी तेव्हा त्यांना ते छाती दुखू लागली तेव्हा सांगितलं ला असते तर वाचले असते पण त्यांना वाटलं की मी जर इथून जर समाजाला कळलं की माझी तब्येत खराब झाली तर त्या सोमनाथच्या अंत्ययात्रेमध्ये अडथळा येईल पुन्हा वातावरण खराब होईल म्हणून त्यांनी सांगितलं नाही आणि आमचे राहुल घनसावंत त्यांच्या घरी जाऊन ते आराम करू लागले मी म्हणलं मग राहुल भाऊने मला, मला फोन केला का आशिष भाई बाबा आपले इथं आराम करायचं तुझं काय झालं फोन द्या त्यांना नाही नाही बोलले नाही मला ते फोनवर टाळटाळ केली आणि अर्ध्याच घंट्यांनी मग अर्ध्याच घंट्यांनी त्यांना आठ अटॅक आला ॲटोमध्ये गाडी बी नाही आपल्याकडे गाडी कुठे ॲटो घेऊन आले ॲटो घेऊन आलो ॲटो की काय फास्ट मिळा ना वडील माझ्या बाजूला बसले काय झालं म्हणजे असं बोलता येईना खोकला लागत चकल्यासारखं खूप वाट बोल मग त्याच्यामध्ये दवाखान्याच्या जवळजवळ जाता जाता आवाज बन मग डॉक्टरने अर्धा घंटा प्रयत्न केला बांधवणे पण काय झालं नाही माझ्या वडिलांनी ज्या परभणीची शांतता राखण्याचा प्रयत्न केला या पोलीस प्रशासनाच्या धमक्यामुळे माझ्या वडिलाचा जीव गेला एवढा मोठा अन्याय या महाराष्ट्रात कधी झाला नाही बांधून आपल्या ना महिलाला केश धर धरू मारले यांनी आपल्या पोरांना कुत्र्यासारखं मारलं कुत्र्यासारखं त्या सोमनाथचा जीव गेला जो सोमनाथ वडाट समाजाचा आपला कार्यकर्ता संविधानाच्या रक्षणासाठी रस्त्यावर उतरला होता वकिलीचा विद्यार्थी जो जज होणार होता उद्या त्याला सुद्धा मारून टाकले आराम करा पुढे आणि आता एक आम्ही बत्तीस दिवसापासून ते आंदोलन केलं ग्राउंड ग्राउंडवर एक अधिकारी आला नाही साला कलेक्टरचा सा, एक अधिकारी एस पीचा आला नाही आणि जेव्हा आम्ही डिक्लेअर केलं की के आता आम्ही परभणी मुंबईला चाललो तेव्हा एस पी बोलवायला फोन करून इकडे कलेक्टर बोलावायला आमच्या ऑफिसला या चर्चा करायची तुमच्याशी चर्चा करायला गेलो म्हणे लॉंग मार्च काढू नका म्हणजे लॉंग मार्च केव्हा रिंगणार नाही ना जेव्हा या सोनाच्या मारे करायला तीनशे दोन चा गुन्हा दाखल होणार नाही आणि सर्व्हिस मधून रिमो होणार नाही तोपर्यंत डॉग मार्च थांबणार <ज़गारे> नाही यांनी आम्हाला भरपूर आम्ही दिले मित्रांनो माझं मन डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केला आशीष तू असं कर तुझं तसं होईल तू हे कर तुझं तसं होईल तू करू नको बाबा असले असते तर बाबा केलं तुझं म्हणलं तुझ्या तू माझा बाप मला माहिती तुला माहिती का मला माहिती माझा बाप कसा होता माझा बाप आता असला असताना तर लाँग मार्च करण्याची गरज सुद्धा पडली नसती त्या फरक न्याय भेटला असता तुम्हाला म्हणतात पण आज दुर्दैवाने माझे वडील गेले आहेत हा लाँग मार्च फक्त माझ्या वडिलासाठी नाही तर माझा भाऊ सोमनाथ सूर्यवंशी त्याची आई त्याच्या परिवाराला सुद्धा न्याय भेटला पाहिजे म्हणून हा लॉंग मार्च एक लाँग मार्च नामांतरासाठी निघाला होता हा लाँग मार्च आपल्या न्याय हक्कासाठी निघाला बांधवांनी म्हणून मी तुम्हाला सर्वांना सीलू करायला विनंती करतो की जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या लॉंग मार्चमध्ये उद्या आपण सहभागी व्हा आणि मुंबईपर्यंत ज्याला येता येईल त्यांनी मुंबईपर्यंत या वॉटर फाट्यापर्यंत ज्याला येता येईल त्यांनी वॉटर फाट्यापर्यंत या ज्याला फेसबुक व्हॉट्सअपवर चालता येते व्हॉट्सअप फेसबुकवर हे आंदोलन चालवा ज्याला आर्थिक मदत करता येईल त्यांनी आंदोलनाला आर्थिक मदत करा कोणाला वेळ देता येईल त्यांनी वेळ द्या ज्याला टाइम देता येईल त्यांनी टाइम द्या पैसे देता येतील पैसे द्या पण लाँग लॉंग मार्च आपलं आंदोलन थांबू देऊ नका कारण की कोणत्याच आमदार खासदार एक रुपया सुद्धा या आंदोलनामध्ये आपल्याला नाही आमच्या या सगळ्या मायामावल्या बसल्या त्यांनी बत्तीस दिवस आंदोलन चालवलं त्याच मायामावल्याने एक एक रुपया जमा करून आम्ही आंदोलन सुरू केलेलं आहे मुंबई पर्यंत जायचंय अनेक आम्हाला आम्ही आयले आता मला स्वतःला सांगतो पाच लाख रुपये घेऊन आले पाच लाख रुपये तोंडावर सारख म्हणला माझा बाप गेला एक कोटी नाही हजार कोटीची किंमत असलेला माझा बाप गेला म्हणलं आमच्या सोंगात गेला आमच्या सोंगातच्या आईकडे दहा लाख रुपये घेऊन गेले त्याची आई म्हणली आमची आई म्हणली दहा लाख रुपये बाळा तुला ठेव मला न्याय दे न्याय न्याय आम्हाला भेटणार नाही तोपर्यंत हा लॉंग मार्च आम्ही थांबू देणार नाही आता पाच ते पंचवीस झालेत कोण चालू आहे मॅनेज करण्याचा प्रयत्न चालू आहे पण तुम्हाला वापोडे साहेबाचा मुलगा शपथ देतो बाबासाहेबाची शपथ ते आंदोलन मॅनेज होणार नाही त्या आंदोलनाचा निकाल लागेल जो काही अध्यादेश येईल ते पहिले मी माझ्या समाजाला वाचून आहे मान्य आहे का समाज जर यस म्हणला तर यस नाहीत कारण माझे वाकोडे साहेब माझे बाबा कधी चळवळीमध्ये गद्दारी केली नाही त्यांनी आणि हे वाकोळे साहेबाचा मुलगा आशिष वाकोडे सुद्धा कधी चवळीची गद्दारी करणार नाही बांधून त्या महिला माझ्या माझ्या भरोश्यावर आल्या त्या सगळ्या महिला काल एका महिलेला शिंग लागलं ला, गायचं ते बिचारी माझी आजी माझी माय लाठी आई काय भागिनी या भीमाच्या एक परभणी चलायचं का चलायचं म्हणल्या माग हटणार नाही तेव्हा अशा आमच्या बाय मावल्याला माझा खरंच मला खूप अभिमान आहे की तुम्ही माझा समाज बापोडी साहेब मी म्हणायचे की माझ्या समाजाने मला कधी उपाशी मोडू दिलं नाही समाजाची चळवळ बापोडी साहेबांनी केली एक रुपया कमवला नसू दे जाऊ दे पैसे तर कोणी बी कमवत आहे पण इतकी इज्जत आणि इतकं नाव कोणीच कमवू शकत नाही बांधवांना प्रस्तापित लोकांच्या अंत्ययात्रेला सुद्धा पन्नास हजार लोक नसतात बाकोडे साहेबांच्या अंत्यत्रेला ज्यांनी कधी नगरसेवकाच्या वरी कोणतं पद भुसवलं नाही त्याला कधी नंतर नगरसेवक सुद्धा हो नाही प्रस्थापितांनी अशा माणसानं फक्त चळवळीच्या जीवावर पन्नास हजार लोकांची अंत्यत्रा त्या दिवशी निघाली बांधव हे चळवळीचं चा प्रेम हे समाजाचं प्रेम माझ्यावर आहे आणि हे चळवळीचं चा प्रेम हे माझा समाज हे प्रेम माझ्यावर कंटिन्यू ठेवाल मला कधी एकटं पडू देणार नाही हे माझे नेते समाज उशे नुमराव हातेमीर असतील विलिन सावंत असतील रविभाऊ सोन असतील सिद्धार्थ भराडे असतील सर्व नेते माझा भाऊ सुधीर साळवे असल आदरणीय सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असेल ती अपेक्षा ठेवतो आणि या लॉन्ग मार्च मध्ये माझ्या वडिलाला पण न्याय मिळून द्या सोमनाथला न्याय मिळवून द्या एवढी कळकळीची विनंती तुम्हाला करतो बांधवांना थांबतो जे मी मित्रांनो ज्या लॉंग मार्च निघलेला आहे शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय भेटण्यासाठी निघलेला आहे आपल्याला मी सांगू इच्छितो सोमनाथ सूर्यवंशी हा बायका जातीनं वडार होता मला तरी वाटत नाही की का पर वडार जातीच्या लोक छत्तीस हजार कोटी देवापैकी कुठल्या एका देवाला मानत असतात पण वडार समाजावर आज आंबेडकर चवीचा उपकार आहे की वडार समाजामध्ये एक शूर पुरुष म्हणून आज लोक ते सोमनाथ सूर्यवंशीचा फोटो आख्या भारतात लावायलेत ही देन आंबेडकर चळवळीची आहे ही ताकद आंबेडकर चळवळीची आहे यानंतर परभणी जिल्हा आंबेडकर चौकच्या वतीने जे धरणे आंदोलन झाले तेहतीस दिवस ज्याचे नेतृत्व करत होते परभणीचे प्रथम महापौर जयबीमचे महापौर सन्मान्य रविदादा सोनकांबळे यांना विनंती करतो की आपण लॉंग मार्चच्या चौथ्या दिवशी बोललं पाहिजे परभणी जिल्हा आंबेडकर चव्हाण